गोयन फाल्यां लोकसभा इलेक्शनाचें मतदान जावपाचें आसा आयोगान हे मतदान चोख बरे भशेन हे मतदान बरे भशेन ह्या खातीर प्रत्येक बुथाचेर बरे आपले आयोजन आसा असा वचत जाल्यार दक्षिण आणि उत्तर गोय अशे दोन मतदारसंघात भाजपा आणि काँग्रेस हाच्या मदीं सरळ लढत आसा दक्षिण गोंयच्यान भारतीय जनता पक्षान पहिलेच फावट महिला उमेदवार दिल्ली असा तर काँग्रेसीन आपलो खासदार फ्रांसीस सार्देन हांकां तिकीट दिनासताना कॅप्टन विरयातो हांकां तिकीट दिल्या तर उत्तर गोंयच्यान भाजपान आपला खासदार श्रीपाद नाईक हांकांच तिकीट दिल्या तर या फावट खलप हांचेर काँग्रेसीन डाव खेळा उत्तर आणि दक्षिण गोयन जे जावपाचें आसा जा। जे मतदान आसा ते सगळी उत्सुकता दक्षिण चड आसा कारण पहिलेच फावट भारतीय जनता पार्टीन एक मोठो डाव खेळत तो म्हणजे हांगा महिला उमेदवार दिल्ले असा पल्लवी ढेंपो हांकां ही उमेदवारी दिल्या, दिल्या। भारतीय जनता पार्टीन आपलो प्रचार देड महिनो भारतीय जनता पार्टीचे फुडारी तशाच कार्यकर्त्यांनी घरा घरांनी आपल्या उमेदवाराचा प्रचार वचत जाल्यार पोवत विरोधात काँग्रेस पक्ष काँग्रेस उमेदवार दिवपाक मातसो कळाव केलो आणि तांचे जे कार्यकर्ते असा ते प्रत्येक घरात पावपाक शकले नात भारतीय जनता पार्टीन आपले दोन्ही उमेदवार निवडून हाडपा खात्री हांगा पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्यांचे सभा आयोजित केली तसेच गृहमंत्री अमित शाह हांचे सुद्धा एक सभा झाली उलट काँग्रेसीत एक हंगा मोठा नेतो आयो ना आपला प्रचार करपा करण्यासाठी हंगा जे लोकल लिडर्स आशिल् त्यांच्यांनीच काँग्रेस पक्षाचो प्रचार केला असा हातू भीत प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर ओपिशन लिडर युरी आलेम केपेचे आमदार एल्टन डिकोस्ता तसेच आम आदमी पक्षाचे जे नेते आसा गोयचे फुडारी हांच्यानी काँग्रेस पक्षाचो हांगा प्रचार केल्लो असा येता ते चार तारखेक कोण जिखून येतलो हे उघड जातले पण दोन्ही मतदारसंघात काँग्रेस तसेच भारतीय जनता पार्टीन आपलोच उमेदवार जिंकून येतलो असे ठामपणान सांगलां दक्षिण गोंयांत तर काँग्रेसीन सांगला आपण पन्नास ते साठ हजार मतांनी कोण येतात तसेच भारतीय जनता पार्टीन सुद्धा मुख्यमंत्री प्रमोद सावंत हा सांगला की आमचे उमेदवार पल्लवी जी धेंपो असा ती पन्नास ते साठ हजार मतांनी जिंकून येतली आता कोण जिंकून येतात ते पोपा चार जुनाची वाट पडटली